शेतकरी मित्रांनो, मी सागर उराडे, गाव कातरणी, तालुका येवला, जिल्हा नाशिक. इथे मी कोल्यांच्या प्लॉटवरती, मिरची प्लॉटवरती उभा आहे. तर आपण या ठिकाणी स्प्रे दिले होते मिरची पिकासाठी. तर आपण इथल्या शेतकऱ्यांची एकदा मुलाखत करून घेऊ. नमस्कार,
नमस्कार.
आपलं नाव काय आहे?
हा विष्णू नामदेव कोल्हे, कातरणी, तालुका येवला, जिल्हा नाशिक.
गाव? तर काय पीक आहे आपलं?
मिरची.
तर अं, आपल्याला काय प्रॉब्लेम होता पहिले मिरची पिकावरती?
थ्रिपचा भरपूर प्रॉब्लेम होता.
थ्रिप्स आणि व्हायरस होता ना?
हो.
तर अ, तुम्ही याच्यासाठी काय केलं मग?
आपण याच्यासाठी व्ही सी हंड्रेड वापरलेलं आहे.
तर व्ही सी हंड्रेड तुम्ही सात सात दिवसाच्या अंतरावरती स्प्रे केले होते.
हो.
तर आपण एक लिटरसाठी किती प्रमाण घेतलं होतं
एक लिटरसाठी आपण पाच ग्रॅम घेतलं होतं.
आणि एक पंपासाठी?
अं, एक पंपासाठी शंभर ग्रॅम.
तर आपण अ, दाखवू शकता का तुम्ही प्लॉट क कशा प्रकारे रिझल्ट आलेला आहे ते?
हो, बघू शकताय ना.
तर आपण अ, शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता की या शेतकऱ्यांनी सात सात दिवसाच्या अंतरावरती तीन वेळेस स्प्रे केला होता व्ही सी हंड्रेडचा. तर यांच्या प्लॉटवरती साठ ते सत्तर टक्क्यापर्यंत व्हायरस होता आणि आता ते व्हायरस पूर्ण गेलेलं आहे. जवळजवळ नव्वद टक्क्यापर्यंत व्हायरस कवर झालेला आहे आणि बघू शकता नवीन शेंडे वगैरे, ग्रोथ वगैरे झाडांची चांगली चालू झालेली आहे. मित्रांनो, बघू शकता आपण इकडे व्ही व्ही सी हंड्रेडचा आपण यूज नाही, वापर नाही केलेला. तर बघू शकता झाडाची अवस्था कशी झाली, व्हायरसने पूर्ण झाड हे झालेलं आहे, बघू शकता आपण. आणि आपण या साईडला व्ही सी हंड्रेडचे स्प्रे केलेले, तर बघू शकता झाडाचे फुटवे वगैरे, ग्रोथ वगैरे, श शेंडे वगैरे, फुलकळी चांगल्या प्रकारे दिसून येत आहे. हे बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथं व्ही सी हंड्रेडचा चांगल्या प्रकारे रिझल्ट आलेला आहे. आपण मार्केटमध्ये पहिले व्हायरससाठी आपल्याला ऑप्शन होतं का?
भरपूर होते, पण रिझल्ट नाही भेटला अजूनपर्यंत.
रिझल्ट नाही भेटला, तर त्यासाठी तुम्हाला व्ही सी हंड्रेडने चांगल्या प्रकारे रिझल्ट दिलेले आहे.
हो.
तर तुम्ही इतर शेतकरी मित्रांना काय संदेश देऊ शकता याच्यामधून?
व्ही सी हंड्रेड वापरून बघा, रिझल्ट भारी आहे त्याचे.
तुम्हाला याच्यामध्ये चांगल्या प्रकारे फुटवे वगैरे, ग्रोथ वगैरे दिसून आलेली आहे. म्हणजे व्ही सी हंड्रेडने तुम्ही एकदम
हो, रिझल्ट भारी दिसला आहे थोडा.
मित्रांनो, आपण मार्केटमध्ये व्ही सी हंड्रेड खरेदी करण्यासाठी गेल्यानंतर पहिले बेरिसन हे नाव बघून घ्यायचं, त्यानंतर कंपनीचा सिम्बॉल बघून घ्यायचा आणि प्रॉडक्टबद्दल जास्त माहितीसाठी, अधिक माहितीसाठी तुम्ही हा स्कॅनर पण स्कॅन करून माहिती घेऊ शकता. ओरिजिनल कोणता आणि डुप्लिकेट याची खात्री केल्यानंतरच खरेदी करायचं आहे. आणि व्ही सी हंड्रेड हे एक लिटर पाण्यासाठी पाच ग्रॅम प्रमाण घ्यायचं आहे. जर आपल्या पिकावरती जर तुडतुडे असतील त्यासाठी आपल्याला आसिटामाप्राईड घ्यायचं आहे एक ग्रॅम प्रति लिटरसाठी आणि ब्लॅक थ्रिप्स किंवा आपलं येलो थ्रिप्स असेल त्यासाठी इमिडाफिप्रोनिल हे पाच ग्रॅम प्रति लिटरसाठी घ्यायचं आहे. आणि आपण खाली अधिक माहितीसाठी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन आपण अधिक माहिती घेऊ शकता. धन्यवाद.